लाड़के बहिनी भाउ बन है लड़की बहन योजना ये योजना विपक्ष कहते हैं कि हम बंद करेंगे लेकिन कोई भी माई का लाल हमारे बहनों की ये लाडली बहन योजना कभी बंद नहीं कर सकती है दो करोड़ से ज्यादा हमारे बहनों के खाते में तीन हफ्ते चले जा रहे हैं साढ़े चार हजार रूपए और ये योजना ये योजना की। ये हमारे गौर गरीब बहनों के लिए है हमारे मोदी जी के नेतृत्व में हम इस राज्य का कारोबार कर रहे हैं और इसलिए डबल इंजिन की सरकार सभी वर्ग को न्याय देने का काम कर रहा है किसान हो माता बहने हो मेरे भाई लाडले भाई हो ज्येष्ठ हो बुजुर्ग हो सभी हो सभी लोगों को न्याय देने का काम कर रहे शेत करी कष्ट करी गरीब महिला युवक या सगळ्यांना डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करतोय त्यामुळे आपलं सरकार आता सरकार झालेलं आहे आणि म्हणून आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो मोदीजी महाराष्ट्रात दे जेव्हा येतात तेव्हा रिकामे हाताने येत नाही किंवा नुसतं भाषण देऊन जात नाहीत ते महाराष्ट्राला भरभरून देतात ते दे आमच्याकडून कामही करून घेतात आणि पार्टीवर शाबास किती थापही देतात हा त्यांचा मोठेपणा आहे परंतु त्यानंतरही विरोध टीका करतच रातात लेकिन मैं कहता हूं जलने वाले जलेंगे बढ़ने वाले आगे ही बढ़ेंगे मोदी जी के नेतृत्व में हम पूरे विश्व पर राज करेंगे आय नाही पुणे नाही प्रचंड ऊर्जा सामर्थ्य आणि इच्छाशक्ती लागते ती आम्हाला आदरणीय मोदीजींकडून मिळते आणि अशीच ऊर्जा आणि सामर्थ्य संत सेवालाल यांच्या स्मारकामुळे देखील मिळणार आहे